लोकप्रतिनिधी हे सर्वसामान्यांसाठी असतात, सर्वसामान्यांनी निवडून दिलेले असतात. सर्वसामान्यांचे प्रश्न संसद किंवा विधिमंडळात मांडण्यासाठीच त्यांना जनतेनं नियुक्त केलेलं असतं. यात कोणताही आर्थिक लाभ हा उद्देश नसतोच. पण जनतेचे प्रश्न मांडताना लोकप्रतिनिधी पैशांची मागणी करत असेल तर, किंवा सभागृहात पैशाच्या बदल्यात मत देत असेल, म्हणजेच वोट फॉर नोट प्रकरणात गुंतला असेल तर, आता अशा प्रकारे पैशांची मागणी करणं, पैशांच्या बदल्यात मत मागणं गुन्हा ठरणार आहे. याला कोणतंही कायदेशीर संरक्षण असणार नाहीये. सुप्रीम कोर्टानं नुकताच याविषयीचा निकाल दिलेला आहे. याच अनुषंगानं माहिती घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पैसे घेऊन प्रश्न विचारणाऱ्या किंवा मत करणाऱ्या लोकप्रतिनिधींना आता कायदेशीर कारवाईपासून कोणतंही संरक्षण मिळणार नाहीये. सर्वोच्च न्यायालयानंच याविषयीचा निर्णय दिलेला आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांच्या संविधान पीठानं नुकताच याविषयीचा निर्णय दिलेला आहे. यासोबतच 1998 मध्ये दिलेला निवाडा न्यायालयानं रद्दबातल ठरवलेला आहे. घटनेच्या कलम 105 आणि 194 नुसार संसद किंवा विधिमंडळातल्या वक्तव्यांसाठी लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य कारवाईपासून संरक्षण मिळतं. पण प्रश्न विचारण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी लाचखोरी ही बाब सार्वजनिक जीवनातली प्रतिमा डागाळणारी आहे. त्यामुळे कलम 105 आणि 194 मधली तरतूद या संदर्भानं लागू होत नाही, असंही न्यायालयानं आपल्या आत्ताच्या निकालामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता घटनेचं कलम 105 194 काय आहे, तर सभागृहाचे जे सदस्य असतात त्यांच्यासाठी भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी या कलमांचा घटनेत समावेश केलेला आहे. थोडक्यात त्यांना या कलमांतर्गत कायदेशीर संरक्षण प्राप्त होत असतं. पण यात आणखी एक महत्त्वाची बाब अशी आहे की त्यांना संरक्षण जसं गरजेचं असतं तसंच भ्रष्टाचार, लाचखोरी या समस्या देखील आहेतच. लोकशाहीच्या ऱ्हासाला त्या कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळेच कोणताही लोकप्रतिनिधी लाच घेऊन प्रश्न विचारणार असेल तर त्याला कुठल्याही प्रकारे संरक्षण देता येणार नाही, असंच न्यायालयाच्या या निकालातून स्पष्ट होतं. आता आतापर्यंत हे जे संरक्षण होतं ते कुठल्या कलमाखाली होतं, त्याचा इतिहास काय, या सर्वांची थोडी सविस्तर माहिती बघूयात. मी जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 194(2) मध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की संसदेचा किंवा विधिमंडळाचा कोणताही सदस्य हा सभागृहात सांगितलेल्या कोणत्याही माहितीसाठी किंवा मतांसाठी उत्तरदायी असणार नाही.
यासोबतच सभागृहातल्या कोणत्याही अहवाल किंवा प्रकाशनाबद्दल कोणत्याही व्यक्तीला न्यायालयात जबाबदार धरता येणार नाही. म्हणजेच काय, तर कायद्याचं संरक्षण लोकप्रतिनिधींना होतं. 1998 साली आपले माजी पंतप्रधान PV Narasimha Rao विरुद्ध भारत सरकार हे प्रकरण गाजलेलं होतं. काय होता 1998चा तो कोर्टाचा निकाल, बघूयात. बोफोर्सच्या प्रकरणामुळे देशात 1989ला काँग्रेसला सत्ता गमवावी लागली. पुढे राजीव गांधी यांच्या हत्येनंतर 1991ला निवडणूक झाली. या निवडणुकीत पुन्हा काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला. लढवलेल्या 487 पैकी 232 जागांवर काँग्रेसला विजय मिळाला. PV Narasimha Rao पंतप्रधान झाले. त्यावेळी अनेक आव्हानं त्यांच्यासमोर होती. त्यात CPIM न त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला. आता त्याची दोन कारणं होती. पहिलं तर होतं आर्थिक संकट आणि दुसरं म्हणजे राम जन्मभूमी आंदोलन आणि त्यावरून सरकारची बोटचेपी भूमिका. त्यामुळं अविश्वास ठराव आणण्यात आलेला होता. या ठरावावर मतदान झालं. 14 मतांनी तो बाद झाला. ठरावाच्या बाजूनं 251 तर विरोधात 265 मतं पडली. पण पुढे 3 वर्षानंतर या प्रकरणात लाचखोरी झाल्याचं स्पष्ट झालं. सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी म्हटलं की सत्ताधारी पक्षाच्या काही खासदारांनी इतर राजकीय पक्षांच्या खासदारांना लाच देऊन अविश्वास ठरावाविरोधात मतदान करण्यास भाग पाडलं. यामध्ये मोठ्या रकमेचा व्यवहार झाला. त्या खासदारांची नावं देखील जाहीर केली. पण याविषयी जो खंडपीठ स्थापन करण्यात आला होता त्यात 3-2 असा निर्णय आला आणि पुढे त्यांना अभयच मिळालं. आता यानुसार लोकप्रतिनिधींवर फौजदारी खटले दाखल करता येऊ शकणार नव्हते. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. या निर्णयानंतर काही प्रकरणं देशात अशी झाली होती ज्यात लोकप्रतिनिधी दोषी असल्याची चर्चा होत होती. जसं की 2012 साली झारखंड मुक्ती मोर्चाच्या आमदार सीता सोरेन यांचं कथित लाच प्रकरण. राज्यसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवाराला मत देण्यासाठी त्यांनी लाच घेतल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आला होता. पण मग 1998चा खटला आणि तो जो निकाल होता तो पाहता या प्रकरणात पुढे काहीच होऊ शकलं नाही आणि त्यांना अभय मिळालं. पुढे 2019 मध्ये याच विषयी एक घडामोड घडली होती. त्यावेळचे सरन्यायाधीश रंजन गोगोई यासोबतच न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती अब्दुल नझीर यांच्या खंडपीठानं आधीचा निकाल कायम ठेवला खरा, पण मोठ्या पीठाकडे पाठवण्याचा सल्ला देखील त्यांनी दिला.
आता 2024 मध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. कोण कोण होतं या खंडपीठामध्ये? तर न्यायमूर्ती AS Bopanna, न्यायमूर्ती मनोज मिश्रा, न्यायमूर्ती MM Sundresh, न्यायमूर्ती JB Pardiwala, न्यायमूर्ती संजीव कुमार, न्यायमूर्ती PS Narasimha या 7 जणांचा यामध्ये समावेश होता. न्यायालयानं आपल्या निकालात काय काय म्हटलेलं आहे किंवा या निकालामध्ये काय काय महत्वाच्या बाबी आहेत बघा. लाचखोरी, भ्रष्टाचार या घटनेच्या मूळ उद्देशांना हरताळ फासणाऱ्या गोष्टी आहेत. घटनेची उद्दिष्ट आणि आदर्श नष्ट करणाऱ्या या बाबी आहेत. अशांमधून होणारं राजकारण हे नागरिकांना प्रातिनिधिक लोकशाहीपासून वंचित ठेवतं. विधिमंडळ किंवा संसद सदस्यांकडून होणारा भ्रष्टाचार किंवा लाचखोरी सार्वजनिक जीवनातली विश्वसनीयता ही नष्ट करणारी असते. त्यामुळं 1998ला जो निर्णय दिला त्याचा फेरविचार करण्यात आलेला आहे. तो निकाल घटनेच्या कलम 105 आणि 194च्या विरुद्ध आहे. ही दोन्ही कलमं संसद तसंच विधानसभेतल्या लोकप्रतिनिधींचे अधिकार किंवा विशेष अधिकार याच्याशी संबंधित आहेत. आता यापुढे कोणताही लोकप्रतिनिधी, विशेषतः लाचखोर किंवा पैसे घेऊन सभागृहात मतदान करणारा सदस्य 105 आणि 194 नुसार संरक्षण मिळवण्यासाठी पात्र ठरणार नाही, विशेषाधिकाराचा दावा करू शकणार नाही, असा एकूणच हा निकाल म्हणायला हवा. आता या निर्णयाचं विविध स्तरामधून स्वागत करण्यात येते. न्यायालयाचा हा एक उत्तम निर्णय आहे, त्यामुळे राजकारण अधिक पारदर्शक होईल, सर्वसामान्यांचा व्यवस्थेवरचा विश्वास हा अधिक दृढ होईल, अशीच एकूण सर्वसामान्यांची भावना निर्माण झालेली आहे. लोकप्रतिनिधींना अधिक जबाबदारीने वागण्यासाठी या निर्णयाचा निश्चितच फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.